काय हो, टेन्शन मध्ये असा?
टेन्शनच अरे, काम धंद्याचाच काय नाही, कामच नाही.
कामच नाही? इतके काम पडली हो.
कामा खूप पडली आहेत रे. चांगला काम इल्ला चला, पण काम थांबला रे.
काम काम थांबला?
काम
इतके चांगलं काम काय होतं काय?
अरे काम इतक्या चांगला होता. सकाळी उठल्यावर घराकडसून नेऊ गाडी येतली, नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी पुन्हा चाय नाश्ता, रात्री घ्यायची सोय, खिशात पुन्हा पैसे आणि घराकडे आणून सोडू गाडी येतली. इतक्या काम चांगला होता.
मग थांबला कसा?
काम थांबला कसं तुका सांगले, तुका काय कळतला रे? माझे व्यातना माका माहिती काम कसा थांबला. अरे गोंधळ असो आलो. रत्नागिरीवालो म्हणता माका सीट मिळतली, कणकवलीवालो म्हणता माका सीट मिळतली, मालवणवालो म्हणता माका सीट मिळाली. आता मी ह्या टेन्शनमध्ये होय. समजा मी रत्नागिरीवाल्याच्या प्रचारात गेलोय, तो माझी व्यवस्था करतो लो. मी प्रचारात गेलोय आणि त्याका सीट नाही गावली, मी अडचणीत, मग माका कणकवलीवाला जवळ करतो तुका वाटता?
नाही.
करूचो नाही. समजा कणकवलीवाल्याच्या समजा मी प्रचाराक आता गेलोय, त्याचो प्रचार सुरू होईल, त्याच्याबरोबर फिराल, तो माझी सगळी तैनात करतो, पण त्याका सीट नाही गावली, मी अडचणीत, मग माका रत्नागिरीवाला जवळ करतो.
नाही.
म्हणजे माझी हालत झाली अशी हा, जाव कोणाकडे. बरं पुढे मालवणवालो म्हणता माझी सीट फिक्सच हा, माझोच पक्ष, मी माझ्याच येत होतो, तो माका जवळ करतो हा, माझी सीट म्हणता शंभर टक्के.
नाही.
आता मी असो टेन्शनमध्ये होतोय, तर दोघांचीच रंगत असती, एक बाजू माका चलक गावना होता. आता गोंधळ गाया झाले तीन, जाव कोणाकडे. बरं ते म्हणतात दोघातली आमची एकाकच गावतली हा, तो माझं एकटोचा म्हणता. आता एकट्याकडे कसा सध्या मैफिल मोठी हा, दोघांच्याच विचार करतोय, आता बोलवतील, आता सीट फिक्स होईल, आता बोलवतील, आता सीट फिक्स होईल, असा म्हणताना हे लोकसभेच्या इलेक्शनचे पंधरा दिवस संपवल्यानी. आता रवले पुढे पंधरा दिवस. माझा कसा मत होता, महिनभर अगदी सुखात माझा चालना होता, काम काय ना होता, फक्त त्यांच्यावर जायचा होता, कॉलर टाईट, इस्त्री केलेले कपडे, बाकी आपणा काय ना, सगळं त्यांचा ते करणार होते, आपण फक्त उभ्या राहायचा होता. कामा तू सांगतो ती खूप होत, पण ती जरा काम गळूच्या बिनघामाचा काम होता. आता माझी अडचण अशी झाली हा, हे फॉर्म भरतले कधी, आमका बोलवतले कधी, आणि आम्ही खातलो कधी.
त्याच्यामुळं कार्य करतो संभ्रमात, नक्की प्रचार करायचो कोणचो आणि नक्की पोट भरतला कोणाकडचो, त्याच्यामुळं जरा टेन्शनमध्ये होय. तर काल ताकद म्हणतात माझंच फॉर्म फिक्स, तो म्हणता माझंच फॉर्म फिक्स, तो म्हणता वरिष्ठ माझाच ऐकतले, तो म्हणता माझाच ऐकतले, ह्यांचे वरिष्ठ कोणाचं ऐकतले ह्याच कळणार नाही. बरं दुसरा काय झाला, तरी पण आणि मी तयारी करीत होतोय आपणच फॉर्म भरून बघायचो. पण पुन्हा आता कसा फॉर्म भरून मी आता बाहेर पडलोय, फुकटचे गावतले सोडूचे लागतले आणि माझे जातले, म्हणून मी जरा विचार करत होते रे, काय करायचं ताच कळणार नाही.
हाव तुमचं बरोबरच हा.
अरे होय रे, बरं यंदा निसर्गानं असं धोको दिल्यान, त्या निसर्गाक काय माहिती काय माहिती होता की बाबा ह्यांचा इलेक्शन आहे, ह्यांका पैसे गावतले, यंदा काजीव धरले नाही, आंबेव धड नाही आणि यंदा फणसव नाही. त्याच्यामुळे झाला कसा, हडेचा नाही तर तडेचा तरी काहीतरी गावला असता, ताव नाही. बरं कसा आपले जरी काजी आंबे नसले तरी लोकांचे तरी चार जमा केला असतो ना, तरी इरडीचा भागना होता. इरडभर आपल्या कोणातरी काम केला, झाला उलट केलंय नाही आणि तूपही नाही, हाती दुपाट ना, तशी आली गोष्ट. म्हणून जरा विचार करतोय. बरं आता हेंका कळाक होया बाबा आपण लवकर काय तो फॉर्म भरूया आणि मोकळे होऊया. आता भरणच नाही होत. कार्यकर्त्यांची हालत आता अशी झाली आहे ना, न बुडत्यात न तरत्यात, म्हणजे इकडे आड आणि तिकडे वीज, अशी आली गोंधळ. आता काय करायचा काय कळणार नाही. आता मरान देत झाला तर झाला, ते ते उभे राहतील तर राहतील, मरान दे दोन टायमाक गिळाक तरी गाव होया, तो पण सांगलेला आता काम तरी करतोय. आता गिळाचे हाल बेकार होतील. आपला घरातला माझा काम हा रोजचा आपला चालू ठेवतोय. कारण हे काय करणार, ह्या कोणाक चुकणार नाही. आपला केला की आपलो मोकळा झाला, बाकीचा सगळे गावाची बाजू भानगडी नको. ह्या सगळ्यात मोठा काम चांगला.